काल म्हणाले
खडसे साहेब माझ्या म्हणजे मला असं वाटतं की ते हरिभाऊ जवरे आहेत ना, त्यांची बॅग घेऊन चालत होते काँग्रेसमध्ये असताना. मी त्यांना बघितलेलं आहे, मी त्यावेळेला कॉलेजला असेल, त्यांची ते काँग्रेसच्या त्या ठिकाणी आमदारांची बॅग घेऊन फिरत होते. त्यानंतर त्यांना नव्वदला पक्षामध्ये घेतलं, नंतर त्यांना तिकीट दिलं. मला त्यावेळेला शिवसेनेला तिकीट सुटल्यामुळे त्यावेळेला मला तिकीट मिळालं नाही आणि म्हणून निश्चित आहे की त्यांना त्यावेळेला आमदारकी मिळाली. आणि त्यानंतर पंधरा वर्ष वीस वर्ष लाल दिव्याच्या गाडीतच फिरले, लाल दिव्याच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी फिरले. ते काय मला सांगतील, मी बॉर्न बेस माझा आर एस एस आहे, त्यांच्यासारखा मी काँग्रेसमध्ये नव्हतो. नंतर ते भाजपामध्ये आले, नंतर त्यांना तिकीट मिळालं. पण आता काहीतरी बडबड करायची, मी याला हे केलं, मग तुमची मुंबई तुम्ही कसे काय पडता मतदारसंघात? तुमच्या मतदारसंघात तुमची कोथळीची ग्रामपंचायत तरी तुमची आहे का? मुक्ताईनगरची नगरपालिका तुमच्याकडे आहे का? काय तुमचं तुमच्या मतदारसंघामध्ये काही नाही आहे. पण उगाच गप्पा मारायच्या बाष्पळ, एकदा चौदाशे मतं निवडून यायचं, एकदा सहा हजारांनी यायचं, एकदा सात हजारांनी यायचं. माझं मताधिक्य पहा आणि तुमचं मताधिक्य पहा.
जामनेर तालुका माझ्यामुळे सुजलाम सुफलाम झाला असं म्हटले भाऊ काल ते.
तीस वर्षापासून गिरीश महाजनांनी कुठलाच विकास केला नाही.
या तुम्ही काहीच केलं नाही तीच जामनेर
मला वाटतं इतकं हास्यास्पद विधान, स्वतःच्या मतदारसंघामध्ये तर काही बोंब पडले नाही. बोदवडला जाऊन पहा, आता महिना महिनाभर पिण्याचं पाणी मिळत नाही. मुक्ताईनगरची अवस्था काय आहे, लोक शिव्या घालतायत त्या ठिकाणी. मग तुम्ही एवढा तुमचा मतदारसंघ सोडून माझ्याकडे कशाला विकास करायला आले? तुमच्या मतदारसंघामध्ये काही दाखवलं असतं ना लोकांना, मग अशी नामुष्की तुमच्यावर पडायची आली नसती, आली नसती त्या ठिकाणी. बँक असेल, दूध संघ असेल, सगळ्या ठिकाणी आम्ही त्यांना नामावर केलं. दूध संघामध्ये तर आमचे मंगेश चव्हाण चाळीस गावून इकडे आलेत, मंदा आमच्या ताई, त्यांना त्या ठिकाणी पाडलं त्यांनी, मग त्यांच्या मतदारसंघात जाऊन दोनशे किलोमीटर लांब येऊन मग मग त्यांचा विकास का नाही केला त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा? त्यांना लोक का मतदान करत नाही हे त्यांना विचारलं पाहिजे, मला असं वाटतं.
भाऊ काल त्यांनी
भाऊ,
त्यांनी राष्ट्रवादीतच राहायचा निर्णय घेतलाय, राष्ट्रवादीतच भाजपमध्ये.
एक त्यांनी एक एक नाही त्यांनी एक संभ्रम करणारे वक्तव्य भाऊ असं केलंय काल त्यांनी.
ए हाकाले चला, याला बाहेर हाकाले, चला बाहेर चल, थांब, त्याला मूर्ख आहे का, हाकाले त्याला बाहेर.
भाऊ त्यांनी काय म्हटलंय की मी शरद पवार गट कधी सुद्धा असे मी कधी म्हटलं नव्हतं, फक्त भाजपने मला या असं आमंत्रण दिलं होतं असं ते म्हटलं.
हां, मला वाटतं इतकी लाचारी मी पहिल्यांदा बघतोय राजकारणामध्ये. आणि इकडे स्वतःला मोठा समजणाऱ्या नेत्याची लाचारी ही इतकी झालेली आहे. आता तुमच्या समोरच ते मला त्यांना सांगतायत, बाईट देत आहेत की मी त्यांना विनंती केली, मी त्यांना गेलो, पण ते मला घेतच नाही, मी तिथे फोटोही काढले, माझा प्रवेशही झाला, पण ते मला येऊ देत नाही. म्हणजे किती लाजीरवाणा हा विषय असेल मला वाटतं. आणि मला त्यांची कीव यायला लागलेली आता, कारण आपण काय बोलतोय रोज, काय स्टेटमेंट देतोय. एकीकडे म्हणता मी भाजपचा प्रचार केला, एकीकडे आमदार ते राष्ट्रवादीचे आहेत. मला वाटतं पारोळ्याचे आमचे माजी मंत्री, काय त्यांचं नाव, सतीश अण्णा, त्यांनी त्यांना चांगली सुनावली की बाबा पोरगी आली की पोरीचं काम करायचं, सून आली की सुनेचं काम करायचं, इकडे बी आमदार तिकडे बी आमदार, मी बी म्हणणार, म्हणजे माझ्या घरामध्ये सगळी पदं पाहिजे. त्यांची कमाल किती आहे, दुसरीकडे कोणी नको, सगळ्या पक्षामध्ये आम्ही पाहिजे, सगळ्या पदा पक्षाची पदंही माझीच पाहिजे. ही भूमिका त्यांची त्या ठिकाणी आहे. मला वाटतं आता ते लोकांना कळायला लागलेलं आहे. त्यांनी काही बडबड केली आणि किती अश्लील बडबड केली तर माझ्या सं मतदारसंघामध्ये लोकांचा विश्वास माझ्यावर आहे.
भाऊ सर
मी कामावर मोठा आहे, मी रात्रंदिवस काम करतो, लोकांच्या सुखदुःखाचा वाटेकरी आहे. आमचे सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस तुम्ही बघता, जळगाव असेल, मुम्बई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, रुग्णांची आम्ही केवढी मोठी आरोग्य सेवा त्या ठिकाणी देतोय. त्यांना म्हणा की दोन लोकांना घेऊन गेले का, बोंब पडले का म्हणा तुमची मुक्ताईनगरमधून पेशंटना न्यायची का त्यांना मदत करायची? त्यांनी सांगावं मला. एखादा माणूस ठेवलाय का मुंबईमध्ये, जळगावमध्ये कोणाला मदत करायला? फक्त पदं भोगायची, बडबड करायची, एवढंच काम त्यांच्याकडे आहे. आता ते उघडे पडलेले आहेत आणि म्हणून धडाधड पडतायत, पण पडल्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन थोडं बिघडलेलं आहे. इथून वाह्यासारखं काही बोलायचं, अश्लील बोलायचं, बोलायचं असेल तर मला इतकं बोलता येईल की मग त्यांना पळता मुश्किल होईल, त्यांना पळता मुश्किल होईल.
भाऊ हा
पण माझी ती संस्कृती नाही, माझ्या पक्षाची ती संस्कृती नाही आहे आणि म्हणून त्यांनी काय बोलायचं त्यांनी बडबड करू द्या. एक वेळ येईल त्यावेळेला मी त्यांना त्यांचा हिशोब सगळा चुकता करेल.
भाऊ सत्यपाल मलिक आणि उद्धव ठाकरेंची आज.